बा ही सेम अस्मी दी आता ही अस्मी हा सेम टू सेम.
माहिती नाही, ही अस्मी आहे ना, ही बाई बाई ही अस्मी वाटते.
जा मार खाल्ला म्हणजे एवढा एवढा मार तर म्हणजे फुटबॉलनी पण खाल्ला नसेल तेवढा मी मार खाल्ला असेल.
पक्का मारलं, पक्का मारलं म्हणजे. तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि पप्पा सेंट बेंट मारून तयार झालेले आहेत, बर्थडे बॉय. मम्मी सुद्धा रेडी झाली आहे, मी सुद्धा. आणि साडेतीन वाजलेले आहेत. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही निघतोय.
फिरायला
ओवीचं गिफ्ट आहे तिकडे आणि आता आम्ही चाललोय ओवीकडे, कारण तिच्या आजोबांचा आहे बर्थडे आणि ती आजोबांना भेटली नाही, म्हणजेच पप्पांना नाही भेटली आहे. तर आता आम्ही तिला भेटून येणार आणि मग येताना मावरा घेऊन परत येणार.
आम्हाला
चला निघायचं आता, रिक्षानी चाललोय, बघू आता थोडा अर्ध्या तासात पोहोचू.
निघायचं.
आणि आम्ही तिघं जण रिक्षामध्ये बसलेलो आहोत. रिक्षा डायरेक्ट ओवीच्या घरी थांबेल.
Two hours later.
आणि संध्याकाळचे आठ वाजलेत आणि जस्ट मी आता आलेली आहे आणि आल्यावरती माझ्या नवऱ्याने मला कामाला लावलेलं आहे. फायनली प्लॅन झालेला आहे, आम्ही जाणार आहोत ब्रिजवासीमध्ये जेवायला डिनरसाठी. आणि म्हणून हे शर्ट इस्त्री करायला नवऱ्याने दिले, ते मी करते. आम्ही आलो सात वाजता, सात पण नाही, सव्वा सात साडेसात झाले. ओवीला भेटून आलो. आता जाऊ जेवायला आणि जेवणामध्ये आम्ही ॲज युजल थाळी खाणार आहे मस्तपैकी अशी ब्रिजवासीची सजलेली. तर शरदला चायनीज खायचं असं म्हणतोय तो, पण तिकडे ब्रिजवासीमध्ये जायचं तर असं छान तेच जेवण मिळतं ट्रेडिशनल, त्याच्यामुळे तेच जेवणार आहे. तर आता रेडी होतो आणि मग भेट,
आणि मी हिला इस्त्री करायला ह्याच्यासाठी दिला कारण की मला
कारण की मला कंटाळा आहे.
पण मी सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सव्वा सातपर्यंत काम करतो नॉन स्टॉप. म्हणजे जेवायला फक्त ब्रेक घेतला, बस जेवायला ब्रेक घेतला.
मला ज्या पण कोणी मैत्रिणी आहेत ज्यांचे नवरे त्यांना असंच डायलॉग मारतात की मी आठ वाजल्यापासून काम केलं म्हणून मी दुसरं काम नाही करू शकत, तर कमेंटमध्ये. आणि आम्ही इथे रेडी झालेलो आहोत. आमच्याकडे काही कपडे आम्ही नवीन आणले नव्हते, तरी पण हा शर्ट शरदचा इथेच होता आणि त्याच्यामुळे
आम्हाला रंजिताताईंनी पहिल्यांदा फर्स्ट दिवाळीला मस्त फिटिंग पण झाला होता.
पहिल्यांदा घरी गेलेलो तेव्हा दिला होता आणि एकदम मस्त फिटिंग झाला आणि छान वाटतंय. आणि इथे पप्पा बसलेत,
बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय बसलेत. आता आम्ही निघतो आणि मग भेटतो.
आणि
मम्मी, मम्मीची साडी
थोडी थोडी मला दाढी आली आली आली.
आली आली आली, बघू.
Birthday girl, birthday girl,
वा, birthday girl,
मी बड्डे गर्ल कुठे? त्यांचाच बड्डे आहे.
birthday boy ची बायको बर्थडे गर्ल.
बर्थडे गर्ल. चला तर आता आम्ही निघतो आणि मग हॉटेलमध्ये भेटतो.
आहे ना?
तू आल्यावर दुसरी
तू आल्यावर दुसरी क्रिसमस मध्ये.
क्रिसमसमध्ये.
थाली
विचार
थाली वाला कौन सा है इसमें?
काय बोलते?
थाली कौन सा वाला?
एक इथे ठेव.
आणि दुबईला आहे, कुठल्या कुठे
मलेशिया.
सिंगापूर.
मलेशियाला. मलेशियाचा रूम रूम टूर दिसेल ना.
मलेशियाला
सिंगापूरला ना?
नाही, आता उद्या मलेशियाला.
अनस्टेबल कनेक्शन.
हा, आता सिंगापूरला जातो.
सिंगापूर ना, हा सिंगापूरला आहे.
ए, थंडी आहे का ग तिकडे?
अरे
रोहन बोलला ना थंडी.
डाळ, तीन भाज्या आणि रोटी आणि भात, जिरा राईस.
आणि तीन भाज्या, रोटी आणि जिरा राईस.
आमच्याकडे प्लेन राईस आहे आम्हाला.
मस्त वाटतं. मी संपवतो. कोण संपवतो? ही संपणार, संपवायची नाही.
आमचं तर नाही. आणि आमच्या सगळ्यांचं पोट भरलंय. थोडं थोडं जेवण सगळ्यांचं राहिलं, एक्सेप्ट दिस पर्सन. फक्त पूर्ण संपवलेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
आपला खुराकच एवढा ना.
खुराक आहे तेवढा, पण आमचा नव्हता एवढा, त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त जड झालं.
दोन पुऱ्या पण झाल्या होत्या एक्स्ट्रा.
आणि आता हे दोन छास राहिलेत, कारण मम्मी हां मम्मी छास पित नाही, तर आता ते पण जावईच पिणार.
कसं बस कसं बस संपवलं.
हा झाला आमचं. मी विनर आहे. चिकन डिनर मलाच मिळाला पाहिजे.
चलो, माझी ओवी असती ना तर तुला हरवलं असतं ओवीने पण.
मस्त आहे, एम्बियन्स चांगला आहे. हम्म, ओवीने हरवलं असतं.
खरं ओवीने हरवलं असतं. ओवी असती तर ओवीने शरद काकांना हरवलं असतं, है ना? तिने सांगितलं असतं सगळं फिनिश कर. आम्ही इथे घेतलेलं आहे डेझर्ट मध्ये गोड पान.
माझं एक खाऊन झालं, पण ऍक्च्युली हे पान ना पिकलेलं आहे
हा, मग तुम्ही
ना?
जास्त. नाही, मी दुसरीकडे गेलो होतो, त्यांचे मित्र होते. <laughs> त्यांचे मित्र होते, ते बोलले आपण जाऊ त्यांच्याकडे.
असं
अहो, तुम्हाला सांगायचं सगळं पाहिजे तसं. पान तुम्ही खाता.
नाही, पान कसं होतं असं म्हणजे जे पान आहे ना ते पिकलेलं आहे.
तुम्हाला तुम्ही त्यांनी पान खाता तुम्ही बघितलं नाही का? हिरवं पान देतात ना.
अगं, पण आम्ही बोलण्यात होतो.
ते टाकू नको.
आणि तो घेतो.
The next day.
Good afternoon सगळ्यांना. तर सकाळ झाली आहे. मम्मी आणि मी मस्त मच्छी मार्केटमध्ये जाऊन आलो, मच्छी घेऊन आलो, नाश्ता झाला आणि माझं एक काम होतं त्याच्यामुळे मी बाहेर गेली होती. ती जस्ट आता आली. दुपारचे दोन वाजलेत आणि मम्मीने मस्त सगळं जेवण केलेलं आहे. एक मिनिट दाखवते मी. आणि हे बघा इकडे मस्तपैकी रवा लावून मांदेली, बोंबील आणि कोळंबी असं रेडी आहे.
कोळंबी.
भात आहे आणि यात काय आहे?
त्याच्यात त्याच्यात ते पाणी आहे, त्याच्यात सार आहे, हिरवं सार.
त्याच्यात नाही. ओके हां. आणि जे मला खूप दिवसापासून खायचं होतं, मम्मीला मी सांगितलेलं की बोईसरला आल्यावरती हेच बनव, तर हे मम्मीने मस्त गरम गरम सार बनवलेलं आहे, हिरवं सार, जे माझं स्वतःचं खूप जास्त फेवरेट आहे. तर आता खाऊया हे, जेवताना तुम्हाला दाखवते पुन्हा. भात, मांदेली फ्राय, कोळंबी फ्राय आणि हे आहे हिरवं सार ज्याच्यामध्ये मांदेली बोंबील आहे.
त्याच्यात बोंबील नाही ना?
तर आता आम्ही जेवायला बसलोय.
बोंबील कुठे?
त्यांना बोंबील नाही देत.
बोंबील आहे ह्यात?
इकडे तुमच्या प्लेटमध्ये
आमच्या प्लेटमध्ये बोंबील आहे. ओ सॉरी, यांना हे असे बोंबील नाही आवडत, क्रिस्पी आवडतात.
क्रिस्पी आहे.
मग हे कर ना, शिट्टी घे.
तर आम्ही त्यांना दिलेली आहे कोळंबी आणि मांदेली आणि इथे सुद्धा मी घेतलेली आहे.
नाही नाही असं काय.
तर जेवायला या सगळे.
Two hours later.
तर दुपारी जो तुम्ही जेवणाचा शॉट बघितला त्याच्यानंतर आता डायरेक्ट संध्याकाळी आम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करतोय. दुपारी जस्ट मी फक्त माझ्या कामासाठी बाहेर गेलेली, नंतर घरी आली आणि मम्मीने जे जेवण केलेलं ते दाखवलं, छान जेवलो. आणि संध्याकाळी आज आम्ही सिरियसली यावेळेस ठरवलेलं की चिंचणी बीचला जाणार आहोत. पण मम्मीच्या त्या मच्छीच्या जेवणानंतर आम्हाला एवढं म्हणजे एवढं अंगावर आलं की आम्ही म्हटलं अर्धा तास झोपू, पण अर्धा तासाची कधी एक तास उलटून गेला, सव्वा तास उलटून गेला हे समजलंच नाही.
हम्म.
तर जेवण भरपूर अंगावर आलं आणि आम्ही झोपून गेलो. आणि थंडीचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे अंधार लवकर होतो आणि म्हणूनच
म्हणून आम्ही कुठे बाहेर गेलो नाही. आणि आणि आज जी कोळंबी आणि मांदेली बनवली होती ना, ते एकदम क्रिस्पी बनवली होती.
बीचचा प्लॅन फ्लॉप झाला.
तर मी खूप ॲक्च्युली झालं संध्या सकाळी सॉरी मी नाश्ता पण एकदम हेवीवाला केला, अंडा आणि पाव खाल्ला, ब्रेड ना अंडा आणि पाव खाल्ले आणि त्याच्या एक तासानं लगेच जेवलो.
अंडा ब्रेड, अंडा पाव, हां
तर मला एवढं फुल झालं ना, तर माझे फादर इन लॉ बोलतात सासूच्या राज्यामध्ये मजा करा.
फुल एकदम म्हणजे आम्ही हां बरोबर शंभर वर्ष आयुष्य आहे.
आणि आले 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 जरा
पूजा करतायत, ते म्हणाले की जावई सासूच्या राज्यामध्ये मजा करून घ्या, सासू इज सासू.
मजा करा ना. तुम्ही केली मजा?
म्हणून तर सांगतोय ना, असं कसं.
म्हणजे काय काय करायचं असेल?
मस्तपैकी मच्छीचा सार, आजी मोठे मोठे पापलेट आणायची, बाप रे हा कशी आणायची मोठे
ती पण मच्छी आणायची तुम्हाला? कुठे कुठे पाहिजे? मरोलला
आणि मस्त लाल सार नाही अंधेरी चकाला
नाही नाही, अंधेरी चकाला पुरी मच्छी पण एकदम ताजी आहे, आतासारखं नाही.
सकाळला तुम्ही मजा केली.
मस्त काय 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 आणून ठेवायची मस्त
काय आवडीने काय आणून द्यायचे एकदम
मागाच.
काय पाहिजे ते
पाहिजे ते?
मुलीसाठी पापलेट, मला कधी खेकडे लागले तर खेकडे आणले.
आता नाही, आता तर सोडून दिलं ना नॉनव्हेज.
नाही सोडलं नाही, बंद केलं.
<laughs>
लायकीच आहे थोडा.
तर म्हणून मी पण मी मी एवढा मी थोडा नॉर्मल आहे, तर मी जास्त काही मागत नाही, थोडंच मागतो, थोडंच मागतो.
माझ्या बघून नाही मागत,
<laughs>
थोडंच मागतो
नाही थोडंफार तर माझं मागतो, पण मी थोडंच खातो.
माग. हम्म.
इथे आता थोडं जास्त खातो. तर आता हा व्लॉग सुरू कर म्हणजे का केला तुम्ही सांगतो. आम्हाला एक असं
छान मिळाली गोष्ट.
तुमच्याकडे पण असं काही जुना असा अल्बम असेल बघा.
कोडॅक, कोटक, कोटक कोटक नाहीतर कोडॅकचं ते तसंच आहे.
हा, जास्त करून कोडॅकचाच असेल किंवा कोटकचा असेल. तर ह्याच्यामध्ये कृतिकाच्या लहानपणीच्या मेमरीज आहेत. तर हा
हे बघा, आणि जे आहेत वर्सोवा, मी जसं सांगितलं माझ्या पप्पांचं जे हां घर होतं ना ते आधी चार बंगल्याला होतं, तिकडचंच आहे वर्सोवा अंधेरी वेस्ट.
अंधेरीच पहिल्यापासून श्रीमंत आहेत ते लोक. चार बंगला, विले पार्ले. आम्ही बघा कल्याण. आम्ही आता आता आलो आलो एक लेवलला आलोय.
असं काहीच नाही आहे, श्रीमंत आणि गरीब असं नसतं काही, प्लीज इग्नोर करायला.
आता तुला तुम्हाला तो फोटो असा जुने आहेत तुमचे फोटो, तर हे दिसणार दिसतंय.
थोडे म्हणजे खूपच हे झालेले आहेत. हा जो अल्बम आहे त्याच्यामध्ये बरेचसे लहानपणीचे फोटोज आहेत, माझ्या लहानपणीचे, ताईच्या लहानपणीचे, आमचे सगळे लहानपणीच्या ज्या आठवणीच आहेत त्या या फोटो या अल्बममध्ये आहेत. आणि पप्पांची देव देवाची पूजा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला घंटीचा आवाज पण येईल. तर बरेचसे फोटोज आहेत ना ते थोडे जुने झाले, त्याच्यामुळे असे चिकटले. हा फर्स्ट फोटो तुम्हाला दाखवते मी. आणि हा जो आहे साईबाबांच्या मंदिरातली साईबाबांची मूर्ती आहे, ज्या मंदिरामध्ये मम्मी पप्पांचं लग्न झालं होतं
आणि त्यांचं हे प्रोडक्ट आहे.
ते हे मंदिर आहे.
<laughs> दाखव प्रोडक्ट जरा, चेहरा दाखव तुझा. वा वा, गोरा गोरा प्रोडक्ट आहे.
आणि हा आहे माझा आठवीचा फोटो, ज्याच्यामध्ये मी माझ्या शाळेला ही अशी ढाल मिळवून दिलेली वक्तृत्व स्पर्धेमध्ये. वक्तृत्व स्पर्धा कोणाला माहिती नसेल तर अलोकेशन कॉम्पिटिशनमध्ये मी एकदम फेमस होती माझ्या शाळेमध्ये, जी प्रत्येक इंटर स्कूल कॉम्पिटिशन असेल किंवा कुठल्याही असतील तर त्याच्यामध्ये मला म्हणजे नंबर माझा यायचाच यायचा. आणि त्याच्यामध्ये ही मला मिळालेलं, माझ्या शाळेसाठी मिळालेली ही ट्रॉफी होती.
छान छान.
ही असं तुझं काय आहे का? असं तुझं काय आहे का?
मी मारामारीमध्ये ट्रॉफी मिळाली मला <laughs> स्कूलमध्ये.
हा माझा दादा आहे, मावशीचा मुलगा. आणि हे माझं मामाचं घर आहे. तर मामाच्या घरी दीड दिवसाचा गणपती म्हणजे गणपती बाप्पा असायचे, तर तेव्हाचा हा फोटो आहे. अँड येस, ही आहे मी. दिसते का?
थोडेसे फोटो खराब.
अस्मीसारखी दिसते. थोडेसे फोटो खरंच खराब झालेत. आमच्याकडे नेगेटिव्ह काही फोटोच्या आहेत ज्याच्यामुळे आम्ही नवीन बनवणार आहोत पुन्हा. तर मला असे मम्मी पप्पा असेच कपडे घालायचे, हे शर्ट पॅन्ट, मुलासारखे, मुलासारखी हेअरस्टाईल होती बघा माझी. आणि असे शूज असायचे लहान मुलांसारखे,
लहान मुलांसारखे. तू लहानच होती मग लहान मुलांसारखेच.
मुलांसारखे असं म्हणते,
ओके, मुलांसारखे, मुलींसारखे नाही, सॉरी.
मुलींसारखं म्हणजे बहुतेक मला असेच कपडे असायचे आणि घालायचे.
ओके,
नेक्स्ट is हे माझे आजोबा.
हे आजोबा म्हणजे पप्पांचे होते.
पप्पांचे पप्पा, आजोबा. हे आमचं पार्ल्यातलं घर आहे जुनं. आणि ही आहे मी. आणि ही आहे जो स्वप्नील बघतो सोना, ज्या स्वरूपच्या बड्डेमध्ये तुम्हाला दिसली असेल ही ही माझी बहीण. तर आम्ही दोघी एकाच एजच्या, म्हणजे हार्डली आमच्यामध्ये महिन्यांचा फरक आहे, दोन तीन महिन्यांचा. तर ह्या आम्ही दोघी आजोबांनी घेतलं आहे आम्हाला.
ओके. आणि हा दुसरा फोटो?
येस. आणि हा फोटो पूजा बघशील तेव्हा कमेंट कर नक्की. आणि हा फोटो जो आहे याच्यामध्ये आहे पूजा, जिला तुम्ही हल्लीच्याच भाऊबीजेच्या व्हिडिओजमध्ये बघितलेला आहे. आणि ही आहे मी. तर
किती एज डिफरन्स आहे तुमच्या ते?
एज डिफरन्स नाहीच आहे आमच्यात, मी बसली आहे खाली, मी काय लहान नाही आहे.
अहो तू खाली बसली. अरे बाबा, स्टूलवर का? स्टूल मला वाटलं.
नाही नाही, मी स्टूलवर बसली आहे आणि ती उभी आहे. आणि म्हणजे पहिल्याचे फोटोज आणि फोटोग्राफरची म्हणजे स्टाईल पण बघा. हा जो झोपलेला फोटो आलाय, पण तो पण आम्हाला फोटो घेतल्यावरती कळाला, तो पण त्याने आत्ताचे फोटोग्राफर जेव्हा आपल्याला दिसतं त्याच्यात तेव्हा दुसरा फोटो काढतात ना, ह्याने हाच फोटो दिला आम्हाला आणि आम्ही पण हाच फोटो ठेवला एवढी वर्ष.
आणि पहिले असे बॅकग्राऊंड भरपूर असायचे.
तर हा आम्ही सातवीत सातवीत काढलेला फोटो आमच्या शाळेमध्ये, म्हणजे नवरात्र उत्सव जेव्हा असतं तेव्हा दसऱ्याच्या एक किंवा दोन दिवस अगोदर पूजा असते आणि शाळेमध्ये गरबा असायचा.
हा तुम्ही कुठे काढला होता?
प्रत्येक वेळेस तसं होतं. तर त्यावेळेस शाळेत गरबा असताना छान सगळे नवीन कपडे नटायचे वगैरे. तर तेव्हाचा हा सातवीतला जेव्हा गरबा होता त्यावेळेस आम्ही घेऊ घालून गेलेलो आहे आणि आम्ही हा फोटो काढलेला.
सेवन स्टँडर्ड असेल का?
हा बघ,
केवढे मोठे केस होते तुझी कृतिका.
हां मोठी होती केस माझी, पातळ होती पण मोठी केस होती खूप. हां माझं पोषण ॲक्च्युली सगळं केसांमध्ये जायचं म्हणून मी अशी होती काळी.
हम्म. आता जीप जरा बाहेर काढ. पोषण तिकडे आता सगळं तुझं दाखव दाखव पोषण.
आणि हे आहे मी. हा माझा सहावीचा फोटो आहे, हा पण मी काढते.
अरे ही हे रा, राजस्थानी स्टाईल आहे ना,
राजस्थानी स्टाईल म्हणजे हीच चनिया चोली होती माझी.
खम्मागणी.
कडे राधा बनवलेलं मला शाळेमध्ये.
मग तुझ्यावर कि किसना कोण होता की नाही?
आणि किसना होता ना, होता होता किसना पण होता एक.
तो वैतागला असेल.
मी मला आठवत पण नाही ॲक्च्युली किसना कोण होतं, पण मला रुक्मिणी पण बनवलेलं. आणि तेव्हाचा विठ्ठल कोण होता तो माहिती आहे. माझं त्याच्याशी पटायचंच नाही शाळेमध्ये.
तर तर बाय एनी चान्स त्या टायमाचे किसना आणि त्या टायमाचा विटोरिक ब कोण बघत असेल तर प्लीज कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करा, काय इश्यू नाही आहे.
विठ्ठोबा काय माहिती मला ॲक्च्युली त्यांची नावं पण आठवत नाहीत आता, सिरियसली. तर
पण लहानपणीची जी राधा आणि विठू रखुमाई होती तिचा नवरा सध्या मी आहे.
ठीक आहे ठीक आहे, इथे बघ दाखव.
हो माय गॉड, ही ओळखू शकतो आम्ही.
करीना कपूर
फुल फिल्म म्हणजे मूवी स्टार वाटते एकदम.
ॲक्ट्रेसच व्हायचं होतं तिला.
हो हो अवनीस गजाली फेम.
आणि ही बघा, ही पण ताईच आहे.
ही कोण? अरे अशी कशी बदलली लगेच?
ह्याच्यात ही लहान आहे, हा जरा मोठा झाल्यावरचा आहे ना.
ओके, असं आहे का?
पण हिला बघ कशी हिरोईन दिसते ना ह्याच्यात पण.
समीर जिजू, <laughs> समीर जिजूंचा पण मला फोटो बघायचा लहानपणीचा.
समीरचा फोटो आपण मालडला गेल्यावरती एकदा दाखवायला सांगूया जिजूंना.
हा,
आणि हा जो मी तुम्हाला मगाशी फोटो दाखवलेला तो आहे हा ढालवाला.
तोच ढालवाला.
ते दोन कॉपीज होते, तर एक इथे लावला, एक इथे लावला.
पण ते ढालवाले एवढे का फोटो काढलेस?
आणि ढालवाला फोटो हा आठवीतला ढाल शाळेला घेऊन गेलेली, ही चौथीची जेव्हा छोट्या गटातली होती तेव्हा सुद्धा शाळेला ढाल घेऊन गेली.
मग तू जर शाळेत गेलीस तुझ्या स्कूलमध्ये तर तुला ओळखतील का? म्हणजे जे म्हणजे ते टीचर आहेत का अजून पण स्कूलमध्ये?
अजूनही ओळखतात मला सगळे. हो हो ओळखतात मला.
मग बाय एनी चान्स जर टीचर किंवा स्कूलचं कोणी मॅनेजमेंट बघत असेल तर प्लीज आम्हाला इन्व्हाइट करा, नक्कीच आम्ही येऊ. <laughs> जरा मला पण
त्यांना इन्व्हाइट कशाला करायला, आपली शाळा आहे, माझं ते विद्येचं घर आहे जिथे मी शिकली, एवढी मोठी झाली, तिथे इन्व्हाइट करायची गरज नाही आहे. मी पण जाऊ शकते तिकडे, जाऊया नक्कीच नक्कीच जाऊया.
मग जाऊया आपण. चल, डन डन.
तर हा माझा चौथीतला, नाही नाही हा फोर्थचा, फोर्थ नाही ॲक्च्युली सहावीतला फोटो आहे हा.
हा एट स्टँडर्डमध्ये, हा फोर्थ स्टँडर्डमध्ये, सिक्स.
चौथी चौथीमध्ये मी एवढी मोठी नव्हती, सहावीतला आहे हा. आणि तो आठवी का नववीतला फोटो आहे. तर हा नेक्स्ट आहे फोटो, ज्याच्यामध्ये माझा चेहरा अतिशयच ब्लर दिसत असेल, तुम्हाला नाही दिसणार एवढा मी क्लिअर, पण ही आहे चौथीतला फोटो, रखुमाई बनवलेला मला.
ह्याच्यामध्ये थोडं ब्लर म्हणजे तो खराब झाला.
हां
हा बघू आपण बनवू जर नेगेटिव्ह असेल.
खराब झाला आहे ॲक्च्युली खरंच. प्लीज जर नेगेटिव्ह आहे, माझ्या बऱ्याचशा फोटोजच्या आतमध्ये नेगेटिव्स आहेत, तर असेल तर हा फोटो तर मला म्हणजे बनवूनच घ्यायचा आहे.
जरा काढ बघू बाहेर.
एक मिनिट हां, काढलं तर मे बी दिसू शकतो.
हो, थोडं थोडं दिसतो आता. विठू रखमाई.
मम्मीचा ब्लाऊज मला कुठपर्यंत होत होता तसाच घातलेला मी. आणि विठू रखमाई बनवलेला मला. हा तेव्हाचा फोटो आहे. ये है मैं.
हा फोटो मी बरंच बरंच ब-
हर बड्डेला पहिलं तुम्हाला माहिती असेल, म्हणजे जे नाईन्टीजचे किड आहेत त्यांनाच ही आठवण आणि हे रिलेट करू शकतात की प्रत्येक बड्डेला आपला एक फोटो असणं हे किती मॅन्डेटरी होतं तेव्हा. आणि ते पण फोटो काय म्हणतात, फोटो स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढणं, त्या ह्या असे पडदे किंवा ते बॅकग्राऊंडवाले पडदे घे घेऊन हे नक्कीच रेड ह्या बॅकग्राऊंडमध्ये किंवा मग मध्ये झरे किंवा काय, आता जसा तो पूजाचा आणि माझा फोटो दाखवला तसे काही बॅकग्राऊंड असलेले आणि ते दोन असे मोठे फोकस असे ठेवायचे.
हम्म व्हाईट किंवा रेड असंच.
ते आठवणी फक्त नाईन्टीजच्या किड्सच्याच आहेत की <laughs> ज्यांना असं प्रत्येक बड्डेचे फोटोज काढणं किती महत्त्वाचं होतं हे कळेल तर कमेंट करा.
हम्म
हा आहे माझा बड्डेचाच फोटो.
आणि ही आमची अजून एक मडोना हिरोईन, ताईचाच फोटो आहे हा.
पण डोळे बंद आहेत.
हा ते डोळे बंद झालेत.
कुठली ताई आहे? श्रद्धा ताई? पण असे का डोळे वोळे बंद?
श्रद्धा ताई आहे. ते डोळे बंद झालेत फोटो काढताना, पण तसाच फोटो काढलाय, मग धुतले तसेच आहेत फोटो, त्याच्यामुळे असंच आहे.
ओके. पण याच्यामध्ये एक मिनिट परत दाखव, याच्यामध्ये गजरा घातलाय का?
गजरा पण असतो, ते आम्ही काय पण करायचो ना तेव्हा.
ओके, गजरा वगैरे घालून फोटो.
<laughs> पूर्वीची स्टाईल म्हणजे गजरा इज माहिती आहे ना तुला, फुलं गजरा. त्यानंतर हे बघ श्रद्धाताई
ही आता ही ही फुल अस्मी वाटते मला.
भाई अस्मी आहे ना, हा चेहरा पण तसाच आहे रागीट <laughs> ना, आणि लुक लुक तसा देते अस्मी सारखा असं वाटतं मला, लुक तसा देते.
हां, आता मला नाही. हां,
आणि हा ताईचा स्कूल मधला शाळेतला फोटो,
हा कितवे स्टँडर्ड मधला होता?
काय माहिती कितवीतला होता माहिती नाही.
हे बाबा, ही सेम अस्मी आता ही अस्मी हा सेम टू सेम.
ही अस्मी आहे ना, ही बाई बाई ही अस्मी वाटते.
कमेंट करा बघा, जाऊन एकदा चेक करा, सेम अस्मी वाटते मला ही.
आणि हा पण असा
वा वा वा, सेम अस्मी, सेम अस्मी.
ह्याच्यात अस्मी दिसते रे, मला पण एवढं माहिती नाही. हा इकडचा भाग तसाच दिसतोय तिचा.
आता एक काम करूया, हा फोटो घेऊन जाणार ना, विचारेन अस्मीला हा फोटो कोणाचा माहिती आहे का?
अस्मी मला वाटतं ही, ही एवढी होईल तेव्हा अशी दिसेल, ताई एवढी दिसते, ताई एवढी झाल्यावर अशी दिसेल ना.
हा माझ्यापर्यंत अशी हे हा फोटो जाऊन आपण अस्मीला दाखवूया, नाही तर मी अस्मीला व्हिडिओ कॉल करतो आणि हा फोटो दाखव.
कोण आहे?
हा
चालेल. आणि हा सुद्धा माझाच आहे, हा चौथीतल्या बड्डेचा फोटो आहे. हा चौथीला बड्डे होता तेव्हा अशी छान नटली होती. ताईने मला फर्स्ट टाइम असं आयलायनर आणि हे सगळं मेकअप केलेलं तेव्हा. हे इथे हा टिकली लावली, हे काय लायनर लावलेलं, ही अशी टिकली काढलेली आणि लिपस्टिक लावलेली, हे फर्स्ट टाइम केलेलं मी म्हणून फोटो.
श्रद्धा ताईंनी
<laughs> आणि हा नेक्स्ट फोटो आहे माझा. जसं मी तुम्हाला सांगितलं अशी माझी मुलांची हेअरस्टाईल होती. आणि हा हम आपके है कौनचा सलमान खानचा ड्रेस मला किती शोधून म्हणजे हा घेतलेला आणि हा मला एवढा आवडायचा, सगळ्या फंक्शन्समध्ये मी घालायची हा ड्रेस.
म्हणून तुला सलमान खान सारख्या बॉडीवाला नवरा मिळाला.
हो नक्कीच. आणि हा
आणि सलमान खानच्या एक फेमस गाण्यावरती मी डान्स केलेला, ओ ओ जाने जाना दे दस,
आणि करून पण दाखवलेला मला अंबरनाथला. एकदा मी रिक्वेस्ट करेन त्याला की काय करून दाखव म्हणून असं.
परत डान्स. नक्की नक्की.
तर हा त्याच ड्रेसमध्ये सेम माझा मंकी घेतलेला, माझा हा आवडता मंकी होता, त्याची शेपटी आवडायची मला.
वा वा, हा छान फोटो आहे,
<laughs>
सही वाटतात फोटो थोडे. आता माझ्या मनाने आपण हेच फोटो आपल्या बेडरूममध्ये लावले पाहिजे, म्हणजे आपल्याला असे क्यूटसे असे मुलगा मुलगी जे पण क्यूटचं,
हो नक्की, हो बरोबर, नक्कीच. आणि मी काही म्हणजे खूप सारे फोटोज आहे ना थोडे खराब झालेले आहेत, तर जे चांगले चांगले आहेत ते मी काढले आणि दाखवते तुम्हाला.
हां ते काढून ठेवले आम्ही साईडला.
हे बघा,
ही पण श्रद्धाताईच आहे,
श्रद्धाताईच आहे. आणि हा जो गॉगल लावला ना तो पप्पांचा गॉगल आहे, तो कोणते असायचा पहिला ते रेबॅनचा, तेच वापरायचे ते, आणि त्यांना खूप आवडते.
रे बँडचा.
तर हा गॉगल त्यांनी त्यांचा असा ताईला लावला आणि फोटो काढला होता. ही आहे माझी आजी, ही आहे माझी आजी, मम्मीची मम्मी.
परत.
ही आहे माझी आजी, मम्मीची मम्मी, जे पप्पा सांगत होते चकाल्याला राहते. तर आजी माझी टीचर होती, त्याच्यामुळे तिला सगळे टीचर टीचरच बोलायचे.
ओके.
हां, म्हणजे ती टीचर होती आणि ती एका एन जी ओच्या म्हणजे एन जी ओशी सुद्धा काय म्हणतात त्याच्यासाठी सुद्धा वर्क करत होती आणि तिकडे सुद्धा टीचर होती, म्हणजे तिथे सुद्धा शिकवायची.
कॉर्डिनेट.
आणि ती जी एन जी ओ आहे कोणाला म्हणजे कोणी अंधेरीचे चकालामध्ये राहणारे असतील तर चकाल्याला होतं आजीचं तिकडे घर. शक्ती म्हणून शक्ती अपार्टमेंटमध्ये त्यांची ती संस्था होती, ज्या संस्थेचं नाव आशादीप आहे, आशादीप होतं. जपानची का कुठली तरी आहे संस्था जी काम करायची, म्हणजे जी ज्यांची परिस्थिती कमी आहे किंवा काय अशा मुलांना शिक्षण देणं, त्यांचे आहार पुरवणं, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेणं, ही सगळी ती एन जी ओ करायची. तर त्या एन जी ओमध्ये माझी आजी टीचर म्हणून काम करायची, तर तिला सगळे टीचर टीचरच म्हणायचे. श्रद्धाताई, हे पार्ल्यातलं घर आहे आमचं आणि हिरोईन झोपली आहे तशी. तिने ॲश केलं कारण ही सर्वात लहान आणि ही सगळ्यात पहिली मुलगी झालेली ना घरामध्ये खूप वर्षांनी, त्याच्यामुळे हिचे भरपूर लाड झाले, भरपूर. हा माझा फोटो आहे, ताईचा आहे, आणि हा आमचा वसईच्या मावशीचा मुलगा जतीन दादा, त्याचा फोटो आहे हा. ही सुद्धा श्रद्धाताई आहे, चनिया चोली घातलेला आणि <laughs> रोडवरती रात्री उभं राहून फोटो काढलेला तिचा. <laughs> ही पण ताईच आहे. आणि हा एक फोटो दाखवायचा आहे तुम्हाला अजून एक. जो आहे ना निघाला ना तर हे बघा, असं निघालं तर काय होतं, फाटेल आणि ते सगळं असं हे येतंय, वर येतंय, त्याच्यामुळे मी तर, तर काढू नाही शकत आहे.
ओळखा. फाटेल.
आणि हे दोन्ही फोटो कोणाचे आहेत?
व्हिडिओ बघत असेल तर कमेंट कर.
<laughs> व्हिडिओ बघितले तर कमेंट करा. <laughs> पूजा, तर हे पूजाचे फोटो आहेत दोन्ही. जा जो तर हा तर एकदम लहान असतानाचा आहे आणि हा थोडा स्कूलमध्ये असतानाचा.
अरे पूजा भरपूर आहेत, कुठली पूजा ती सांग आता.
पूजा आमरे प्लस आता भांबीड, पूजा भांबीड. तर तिचा माझी माझी करवली जी अंबरनाथला माझी बहीण आहे तिचा फोटो आहे हा.
जी अंबरनाथला राहते आता.
हा लहान, अगदी लहानपणीचा, आणि हा थोडा स्कूलमध्ये जातानाचा फोटो आहे. तर असे छानशी आठवण अशी पुन्हा पुन्हा मला ब फोटोज बघायला एवढे आवडतात हे, तर मी अशी कधी आली का हेच फोटो असे चाळत राहते, पुन्हा बघते, पुन्हा ठेवून. तर मी बघा आता माझे फोटोज असे दाखवले छान, तर शरदला काय म्हणाले की त्याला म्हणजे एवढ्या चार पाच वर्षामध्ये त्याला हे पण नाही झालं की बायकोला लहानपणीचे फोटो दाखवले, त्याचं काय नाही, तर
माझ्याकडे आहेत माझे लहानपणी फोटो, पण ते असे आतरंगी होते.
कधीच नाही दाखवले. तर
असे आतरंगी म्हणजे आम्ही आमच्या ते लहानपणी ते होळी असायची ना, तर त्याच्यामध्ये कोबरा टाकलं म्हणजे नारळ फोडलं ते ते काढून असं खातानाचे फोटो आहेत, लपून चोरताना. नाहीतर मग आमच्या इथे पहिले असं,
म्हणजे अशी गुणी मुलांचे फोटोजच नाही आहेत वाटतं.
आणि असे पण फोटो आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे असं म्हणजे लोक म्हणजे मला जज करतील, पण मी लहानपणी खूप म्हणजे खूप खूप आत्र.
आतरंगी.
तर मी आमच्या इथे असं गटरामध्ये पण मासे यायचे ना, तर ते गटरामध्ये जाऊन मासे पकडायचो, ते पिशवीत बांधायचो आणि घरी घेऊन यायचं. तर पक्का म्हणजे जाम मार खाल्लाय.
पक्का मारलं, पक्का मारलं म्हणजे.
म्हणजे एवढा एवढा मार तर म्हणजे फुटबॉलनी पण खाल्लं नसेल तेवढा मी मार खाल्ला असेल. तर मी कधी कधी विचार करतो, जेव्हा माझ्याशी मुलं होती तर म्हणजे माझ्या आई वडिलांनी मला हँडल केलं वेगळं, पण मी त्यांना कसं हँडल करतो मी ते विचार करतो की एकदम डेंजरवाले आहेत माझ्या ते.
हम्म. हम्म. आई गं. मी त्याला बोलले की काय तू कसे फोटो दाखवणार, तो बोलतो आमचे फोटो तू काय आहे ना <laughs> असे वाले असे वाले फोटो, मासे चोरणारे, मासे चोरण्याचे फोटो, ते काय फोटो काढणार आम्ही.
पोच जोच नाही केलं ना. माझ्या अशा एकदम अतरंगी आठवणीत म्हणजे म्हणजे माझ्या कशा माझ्या माझ्या जेवढं नाईन्टी नाईन्टी पर्सेंट असेल माझ्यासारखे जे असे मी नाईन्टीजचे आपले नाईन्टीजचे जे मुलं आहेत ती एकदम हार्डकोर डेंजर होती बाई सगळी.
खूप पक्का मार खाल्लाय त्याने. <laughs> म्हणजे किती मार खा, किती काय करा,
पण सुधारणार नाही, तेच करायचं परत. झोप रात्री झोपायचं, सकाळी उठून तेच करायचं परत.
सकाळी उठून पुन्हा गटारात मासे पकड.
सारखी गटरात मासे पकडायचो नाही, पण ती मला माझ्या माशांची ना आवड होती, मा माशांची. तर आमच्या इथे असे कसे पा पाऊस पडतो मासे यायचे, ते गटरात सारख्या गटरात नाही जायचो <laughs> ते.
गटार असायची. हा, तिथे पकडायचं, पिशवीमध्ये बांधून ते खेळायचं बस.
हा हा खेळायचो. आणि एकदा एकदा
आणि ते हे पण हे नाही करायचे तुम्ही ते अं, काय असतं ते, ते काय बोलतात त्याला, काजवा, काजवा काजवा.
गलनी ते त्याला गल अस काजवा, हो काजवा, काजवाची स्टोरी मी नंतर सांगेन. त्याच्यासाठी मी खूप मार खाल्ला पप्पाचा.
हा, ते कुठे जायचं तेव्हा, कुठे?
हा, एक काजवा शोधायला एवढा लांब अरे ते. पण नंतर मला कळालं ते काजवाला असं डब्बीमध्ये बंद करते. मला असं वाटायचं ते डब्बीमध्ये ठेवलं, तर डब्बीमध्ये अशी ठेवायचो. सकाळी उठून बघायचं तर मेलेली असेल, लाईटच नाही पेटायची तिची. असं.
मग झालं. हा,
हा, मग त्याच्यानंतर मग मी सोडून दिलं ते.
तर शरदचे जर कोणाला फोटोज बघायचे असतील तर कमेंटमध्ये त्याला रिक्वेस्ट करा की फोटोज दाखवा.
तर कमेंट करा
आणि हां, आमचा एकीने कमेंट केली होती तर की ताई तो जो बेडवरती मागे फोटो ठेवला आहे तो कोणाचा आहे, तर आमचा प्री शूटचा फोटो आहे.
तो कोणाचा. हा,
तर प्री शूटचे सुद्धा खूप सारे फोटोज आम्ही काढले, जे प्री शूट आमचं केलं होतं रंजिता ताईने आणि रोहनजी जे आलेले, तर ते आमचे फोटोज जे आहेत ते सुद्धा आम्ही थोड्या दिवसांनी दाखवू तुम्हाला. आणि शरदची रिॲक्शन सुद्धा बघा, ते बघायला तुम्हाला जास्त आवडेल.
तोपर्यंत माझी दाढी पण येईल.
हां, आणि त्याला बघायला पण छान वाटेल. चलो,
हा, थोडी थोडी येते तशी, बघू थोडं यंग वाटायला.
आता जरा बरा दिसतोस तो. अशा तुमच्या लहानपणीची काही एकदम बेस्ट आठवण असेल तर ती कमेंटमध्ये तुम्ही शेअर करू शकता. आणि याच नोटवरती आम्ही हा आजचा व्लॉग संपवतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.